नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
नारदासारख्या पत्रकाराने लगेच पाहिलं, ते नाव काय बी 12 ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग, त्याचं वर्णनच आहे 12 ज्योतिर्लिंगाचं. 14 टायमाला अत्यंत तत्पर असतात ती म्हणजे, आणि अर्धच छापतात, म्हणजे पुढचं बोलायचं जे असतं ना ते महत्वाचं ते राहतं, पण ते असं वाटतं. प्रायश्चित्त गंगा आणावं लागलं, प्रायश्चित्त तरी कुठं झालं. पुन्हा 60 वर्ष साधना केली ब्रह्मगिरीवर, झालं एकदाच ती मेली गाय, गाय मरणं चांगलं नाही बरं का जमजे साहेब. परल्या वैद्यनाथंच कांकिरे भीमाशंकरम सेतु वंदे तु रामेशम नागेशम. प्रसन्न झाले ते म्हटले काय, म्हणले मांडव म्हणला मला माझ्या गावी न्यायचंय तुम्हाला. म्हणले इथे फक्त एका अटीवर, मागं वळून पाहायचं नाही. नेलं तिथून, म्हणजे मांडवनमध्ये जवळजवळ आलं. आजचं जे सिद्धेश्वराचं मंदिर आहे तिथपर्यंत, त्या सिद्धेश्वराच्या मंदिरापाशी आल्यावर डोंगरावर प्रकाश पडला गंगेचा. गंगा ती तपस्विनी, तेजस्वी, अलौकिकत्व, जननीच आहे ती ईश्वराची. काय गंमत आहे ती. प्रकाश पडल्यावर झाडं वगैरे जे आहेत तिथली चिंचेची वगैरे, तुम्ही जर कधी गेला तर मोठी झाडं अशी प्रचंड वळलेली आणि त्या डोंगराकडे पाहतात, असं दृश्य पाहिलं त्या डोंगराकडे पाहणार, त्याला वाटलं झाडं तिकडं काय म्हणून वाकून पाह, म्हणून मागं वळून पाहिलं गंगा, आणि गंगा त्या डोंगरावर राहिली. म्हणजे आज आताही प्रभाव चालू असतो त्यांचा. कधी कधी वाटतं गमतीने अशा प्रकार. हे तरीही या सामान्य गंगा आहेत हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं. मग सर्वात मोठी गंगा कोणती?
पुढं जाऊन सांगतो, द्रौपदी स्वयंवराच्या वेळेस कर्णाने भगवंताची गाठ घेतली आणि सांगितलं, म्हणलं मला या स्वयंवरात भाग घ्यायचा आहे. देवाला माहित होतं की अर्जुन यशस्वी व्हावा इच्छा होती आपला गडी आणि ह्यो राहावा, म्हणून त्याने इतका बिलिंदर, त्याचं नाव कृष्ण आहे, इतका वस्ताद गडी बस. मग त्याने बसल्या बसल्या एक बाण सोडला सुची नावाचा. सुची म्हणजे गवताचे कांड, असा लहान बाण, तो बाण अंगठ्यात गुंतला, नाही उचलला अंगठा तो, आणि शाप दिला की तिथंच अंगठ्यापाशी बाण लागून तू बी मरशील, लय कपटीस. ते हसलं, ते म्हणला मी ठरलेलंच आहे, ते काय तो नवीन सांगितलं अशातला काही भाग नाही. काही माणसं काही गोष्टी इतक्या सहजतेने सांगतात, मलाही गमत होत. पण जीवनामध्ये गंगेला महत्व आहे, पण या गंगेपेक्षाही एक आहे ज्याने आपल्या हृदयात साधूंची पावलं परमात्म्याने कोरली, त्या पाऊलाला विशेष महत्व. ही पावलं आमच्याकडे आली, आपलं भाग्य आहे की गोदड महाराजांची कृपा या भूमीला, या पंचक्रोशीला, महाराष्ट्राला, जिल्ह्याला लाभली. माझा हा नेमका परिणाम कोणता आहे, कशाने मोजायचं हे सांगण्यासाठी अभंग ते लगेच सांगा. गंगा एखाद्या वेळेस सामान्य जीवांच्या दृष्टीने प्रेमळही आहे, ती वात्सल्य आहे गंगेकडे. ती भूमी कधी उद्ध्वस्त झाली नाही मायबाप, ती भूमी प्रगल्भ बनली, प्रगल्भ बनली, उद्ध्वस्त नाही झाली. पण त्या गंगेला काय करायचे आपल्याला? त्या गंगेला आपल्या या संत पाऊलाच्या गंगे एवढं स्थान नक्की नाही. आता आपण पैठणला जातो ते नुसतं गंगेत आंघोळ करावी याच्यासाठी नाही, दर्शन व्हावं ते नाथांचं व्हावं, नाथबाबांच्या समाधीचं व्हावं, त्याचा आपण तो भाव मनामध्ये आहे. आणि जमलं जाता जाता तर केली आंघोळ, कळलं तुम्हाला. आणि तो खूप बरा याच्या बोलण्याचा अर्थ काही निराळाच. संत पाऊले साजिरी म्हटले. बरं वाटतं हे असं धूप धूप उद आहे, उदी सुंदर वातावरण होतं, मच्छर जाते सगळं जाते. भाग्यवान आहेत आपण की कुणी तुम्हाला धूप आरती केली असते बा. पण ते करून घ्यायला सुद्धा, ते मिळायला सुद्धा ह्या मंडपात यावं लागते. तिकडे जरा ज्यादा राहणार सवयीतले येतात.
सद्गुरू गोदड महाराजांची पावलं आपल्या भूमीमध्ये आली, ही गंगेपेक्षाही जास्त मोठी महत्वाची, जास्त पावित्र्य आहे त्या पावलामध्ये, जास्त ऊर्जा आहे त्या पावलामध्ये. संत पाऊले साजी. मला कधी कधी गंमत वाटते, तुकोबारायाच्या अभंगाकडे पाहताना प्रस्तावनेत जे आपण पाहतो ते लगेच पुढं पुढं इतकं मंडलाकार होत ते की जशी एखादी उदबत्ती असावी, पेटलेली असावी, तिच्या टोकालाच अग्नी असतो, पण ती ज्यावेळेस जोराने फिरवल्यावर जसं वर्तुळ तयार होतं अग्नीचं, असं फिरवले आपण उदबत्ती नाही तर का कोलंगती म्हणा असं आपल्या आमच्या गावची शब्द आहे महाराज, कोलंगती, कोलंगत्या लावल्या कोलंगत्या ह्या अशा म्हणजे जाळ केला एकामेकाचा, असा अशा अर्थाचा शब्द आहे तो मराठीत. मी तुमच्यासाठी आज चांगला बोलायला लावलो, इतकं चांगलं ऐका येत नाही. बरं, धन्यवाद. त्या युट्यूबनीच वाटोळे केलं माझं, फार धंदा बसला, त्याच्यावरच ऐकाय भेटते, लोक कुणा बोलले द्या आम्हाला. कधी कधी बरं बी आहे, कधी चांगलं आहे, पण बरं आहे, पण काही वाईट नाही. ज्यांना वेळ नाही, आपण एक गाया गुराकडे बसून बसून सुद्धा पोरं मला गाठ पडली, सांगणं महाराज युट्यूबवर लय भारी तुमचं कीर्तन, म्हणून ठीक आहे, चांगले, धन्यवाद, ऐकतोय ते ऐकतोय निदान तेवढ्याबद्दल समाधान. म्हणून संत पावलं साधं, काय त्या पावलात किंमत आहे माहिती, त्याला काहीच किंमत नसते. तर भगवंताने आपल्या हृदयावरती पावलं कधी धारण केली नसती माहिती. भृगुने मारलेलं पदचिन्ह माझ्या परमात्म्याने हृदयावर धारण केलं. श्री वत्स लांछन. हो, काय आहे मजा आहे आमच्या भगवंताचं, हे तर वैशिष्ट्य आहे. संतांना मोठेपण देऊन आपण वेगळं होत होतो. मी त्या ठिकाणी काय करावं, ती संत पावले आपल्या घरी आली तर आपण काय करावं. साधी असं एखादी संकल्पना असू द्या, पण ती किती विस्तारित आणि प्रभावीपणे मांडणारा हा महापुरुष. एक एक वाक्य, एक एक शब्द, एक ओळ अभंगाची आपल्या जीवनात एक अलौकिक प्रकाश पाडून जाते, एक दिशा देऊन जाते, दिशा ठरवून देते आपल्याला. ते म्हटले इथं स्नानासाठी आंघोळीसाठी पाण्याचा विनियोग नाही, तर मी जी आंघोळ करेन ती ज्या वाटेने, ज्या रस्त्याने, जो रस्ता हा सर्व विश्वाला समानतेची शिकवण देतोय आणि चांगल्या रीतीने मोक्षाचा दिव्यान पंथ गाठता येतोय, असा सर्वांगपूर्ण सुंदर रस्ता, ज्या रस्त्याने साधू संत गेले त्याच्या पायाने उडलेल्या धुळीमध्ये मी स्नान करेन. याचा अर्थ असा आहे की त्याच वाटेने आपण जाऊ, ज्या वाटेने या महापुरुषाने प्रवास केलाय त्या वाटेने तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. आंघोळी बुडे चरणरज धुळी. या धुळीचा परिणाम त्या शारीरिक दृष्ट्या काय होत हे माहित नाही, पण तो कण जर शरीराला स्पर्श करून गेला तर वासनेचे बीज जळवले जाते, ते राहणारच नाही. कारण अनुकरण
रज लागती साज.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.